Audio Jungle. Audio Jungle.
सौ नीता श्रीकांत आवटी यांची मिरज तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्षपदी निवड. मिरज शहरात नुकत्याच पार पडलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्यात सौ नीता श्रीकांत आवटी यांची मिरज तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांच्या कार्यकुशलतेची दखल घेऊन पक्षश्रेष्ठींनी त्यांच्यावर ही जबाबदारी सोपवली असून त्यांना निवडीचे पत्र महिला जिल्हाध्यक्षा सौ साधना कांबळे यांच्या स्वाक्षरीने आमदार इद्रिस नाईकवाडी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या मेळाव्यात राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय हसन नश हसन मुश्रीफ व आमदार इद्रिसभाई नाईकवाडी प्रमुख उपस्थित होते. मिरज शहर आणि पूर्व भागातील भाजप, शिवसेना आणि उबाठा गटातील अनेक प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी बिनशर्त राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यामुळे मिरज परिसरात राजकीय वातावरणात बदल झाला आहे. पक्षात नव्याने कार्यकर्त्यांची मोठी भर पडत आहे. या प्रसंगी मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे, महिला प्रदेश संघटक सचिव सौ सुवर्णा पाटील, शहर जिल्हाध्यक्ष सौ राधिका हारगे, जिल्हा कार्याध्यक्ष आयेशा भाभी शेख, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्षा वंदनाताई चंदनशिवे, सामाजिक न्याय जिल्हाध्यक्षा नूतन मोठे, युवती जिल्हाध्यक्षा प्रणोती हिंगलजे, मिरज शहराध्यक्षा जिल्हाध्यक्षा शीतल सोनवणे, उपाध्यक्ष अर्चना नरे, राणी सावंत, संध्या आवळे, आरती निकाळजे, काजल आठवले यांच्यासह असंख्य कार्यकर्ते, महिला उपस्थित होत्या.